नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2025च्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील इतर सरळ सेवांसाठी 18 जुलै 2025 रोजी जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनतील ते आपण पाहणार आहोत. आपण या टेस्ट सिरीजचे व्हिडिओ दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तरी पण तुम्हाला जर हे व्हिडिओ दररोज हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेस कधी मंजुरी देण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 16 जुलै 2025 रोजी. इतर माहिती बघून घेऊ. बघा, या योजनेचा कालावधी असणार आहे 6 वर्षाचा. मग ही योजना कधी सुरुवात होणार आहे? तर आर्थिक वर्ष 2025-26 या वर्षापासून ही योजना सुरू होणार आहे. आणि ही योजना किती जिल्ह्यात राबवली जाणार आहे? तर ही योजना एकूण 100 जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे. पुढचा प्रश्न, जागतिक वारसा समितीचे 47वे सत्र कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पॅरिस या ठिकाणी हे आयोजित करण्यात आले होते. आणि या सत्रामध्ये भारतासाठी गौरवशाली गोष्ट म्हणजे भारतातील 12 किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही जी परिषद आहे आपल्यासाठी महत्त्वाची आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच LICचे नवे CEO आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आर दोरास्वामी. तर इतर माहिती जाणून घेऊ. बघा मग LICची स्थापना 1 सप्टेंबर 1956 रोजी झाली. LICचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. LICचे अध्यक्ष हे सध्याला सिद्धार्थ मोहंती हे आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराने कोणत्या राज्यात प्रचंड शक्ती हा लष्करी युद्ध सराव केला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्यामध्ये भारतीय सैन्याने प्रचंड शक्ती हा युद्ध सराव केला. पुढचा प्रश्न, 67वा महाराष्ट्र केसरी कोण? तर 67वा महाराष्ट्र केसरी कोण असे विचारल्यास या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पृथ्वीराज माहोळ. इतर माहिती, मग उपविजेता कोण आहे? तर महेंद्र गायकवाड. मग महाराष्ट्र केसरीची सुरुवात केव्हा झाली? 1961. मग 2025चे आयोजन ठिकाण कोणते होते? तर पुणे. नेक्स्ट प्रश्न, 2000 2028ची ऑलिम्पिक स्पर्धा कुठे होणार आहे? तर 2028ची ऑलिम्पिक स्पर्धा ही अमेरिका या देशामध्ये होणार आहे. ठिकाण विचारल्यास लॉस एंजलिस ह्या ठिकाणी ती होणार आहे. तर मग इतर माहिती जाणून घेऊ. आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात कधी झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1896. ऑलिम्पिक प्रत्येक किती वर्षांनी होते असे विचारल्यास तर ऑलिम्पिक प्रत्येक 4 वर्षांनी होते. ऑलिम्पिक समितीची स्थापना कोणी केली होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी कुबर्टीन. आणि आधुनिक ऑलिम्पिकचे जनक कोण आहे असे विचारल्यास या प्रश्नाचे उत्तर आहे डी कुबर्टीन. नेक्स्ट प्रश्न, सागरी शिखर परिषद 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई या ठिकाणी. इतर माहिती जाणून घेऊ. मग या परिषदेचे उद्घाटक कोण होते? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर ही परिषद आयोजित कोणी केली होती? तर राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय व बंदरे विभाग आणि महाराष्ट्र सागरी मंडळाच्या वतीने ही परिषद आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण 2024-25 मध्ये महाराष्ट्र राज्याला एकूण किती पुरस्कार मिळाले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र राज्याला एकूण 10 पुरस्कार मिळाले. तर मग भारतामध्ये या सर्वेक्षणामध्ये केंद्र सरकारने एकूण किती पुरस्कार दिले असे विचारल्यास तर एकूण 78 पुरस्कार दिले. मग हे पुरस्कार कोणी दिले? तर भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हे पुरस्कार दिले. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या 2024-25 स्वच्छ सर्वेक्षण अहवालानुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते असे विचारात या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इंदोर. इंदोर हे 8व्यांदा स्वच्छ शहर ठरलेले आहेत. तर मग दुसऱ्या क्रमांकाचे स्वच्छ शहर कोणते? तर सुरत. आणि तिसऱ्या क्रमांकाचे स्वच्छ शहर कोणते? तर नवी मुंबई. नेक्स्ट प्रश्न, केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या 2024-25 स्वच्छ सर्वेक्षण अहवालानुसार भारतातील सर्वात स्वच्छ महानगरपालिका कोणती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नवी मुंबई महानगरपालिका. इतर माहिती जाणून घेऊ. महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहे असं विचारल्यास तर महाराष्ट्रामध्ये एकूण 29 महानगरपालिका आहेत. बघा, आजचे आपले 10 प्रश्न इथे संपले आहेत. तुम्हाला प्रश्न आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.